मुंबईतील नवरात्र उत्सव आणि अंडरवर्ल्ड यांचं हे एक आगळंवेगळं कनेक्शन राहिले. मुंबईत ज्यावेळी गुंडगिरी आणि भाईगिरीचा दबदबा होता, तेव्हाचा नवरात्र उत्सवाचे काही किस्सेही जुन्या जाणत्या मुंबईकरांच्या अजूनही लक्षात आहेत. मुंबईत सत्तर ऐंशीच्या दशकात अंडरवर्ल्डमध्ये दबदबा असणाऱ्या गँगस्टर टोळ्यांचे नवरात्र उत्सव फेमस होते. त्यातील एक नवरात्र उत्सव म्हणजे दगडी चाळीतील नवरात्र उत्सव. आता दगडी चाळ या नावावरून तुम्हाला लक्षात आलं असेल, जय शंभू नारायण, अर्थात गँगस्टर arun gawali नवरात्र उत्सव, जो आजही मोठ्या उत्साहात साजरा होतो. arun gawali तुरुंगात गेला, जन्मठेपेची शिक्षा झाली, पण त्याचा नवरात्र उत्सव काही थांबला नाही. याच नवरात्र उत्सवाशी निगडीत काही इंटरेस्टिंग किस्से जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी किशोर पाटील आणि तुम्ही पाहताय के एस न्यूज मुंबई. मुंबईत अंडरवर्ल्ड विश्वात पठाण गँग, डी कंपनी म्हणजे दाऊद गँगसोबतच त्यावेळी बी आर ए गँगचा दबदबा निर्माण झाला होता. हीच बी आर ए गँग दाऊदलाही ठस्सन देऊ लागली होती. बी आरमधला बी म्हणजे बाबू रेशम, आर म्हणजे रामा नाईक आणि ए म्हणजे arun gawali. या तिघापैकी रामा नाईक हाच या गँगचा हुकुमाचा एक्का होता, ज्याची सर्वाधिक चलती होती. arun gawaliनेही दगडी चाळीत पकड निर्माण केली होती. साल होतं एकोणीसशे त्र्याहत्तर. दगडी चाळीच्या टेरेसवर नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. पुढे जाऊन हाच नवरात्र उत्सव शाळेच्या परिसरात असलेल्या मोकळ्या जागेत साजरा होऊ लागला. बी आर ए गँगचा खंडणी खोरीच्या बाबतीत एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी सालामध्ये माझगाव, मुंबई सेंट्रल, भायखळा यासोबतच चिंचपोकळी, परळ आणि महालक्ष्मीपर्यंत दबदबा वाढला. याच काळात दगडी चाळीतील नवरात्र उत्सवालाही प्रतिष्ठित रूप प्राप्त होत गेलं. कारण दगडी चाळ म्हटलं की बी आर ए गँग असं सूत्रच तोवर तयार झालं होतं. त्या काळातही अमाप खर्च करून दगडी चाळीतील नवरात्र उत्सव साजरा होत होता. अगदी चाळीपासून तर थेट मुख्य रस्त्यावर मंडप आणि देखावा साकारला जात होता. आता तुम्ही म्हणाल, मुंबई पोलीस त्यावेळी काय करत होते? तर तत्कालीन मुंबई पोलीस मधुकर झेंडे यांनी या उत्सवांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. उत्सवाच्या माध्यमातून गँगस्टरची प्रसिद्धीचं पेव वाढत आहे हे त्यांनी ओळखलं होतं. झेंडे यांनी बऱ्यापैकी लगाम घालण्याचा त्या काळात प्रयत्न केला. झेंडे यांच्या कठोर भूमिकेमुळे नवरात्र उत्सव मंडपांचा आकार काही प्रमाणात कमी देखील झाला. पुढे मुंबईतील वर्चस्वाच्या गँगवॉरला वेगळं वळण मिळालं. एकोणीसशे सत्त्याऐंशी साल होतं. तारीख होती पाच मार्च. जेकब सर्कलमध्ये तुरुंगाचं मुख्य प्रवेशद्वाराजवळच मोठा स्फोट झाला. स्फोटाच्या आवाजानं सगळेच बिथरले आणि सगळं वातावरण निवळलं तेव्हा लक्षात आलं की थेट तुरुंगात घुसून बाबू रेशम याची हत्या करण्यात आली होती. ह्या बातमीने बी आर ए गँगला मोठा धक्का बसला. पुढच्या वर्षी रामा नाईकचाही एन्काउंटर झाला. मग बी आरमधील ए arun gawaliकडे सगळी सूत्र आली आणि arun gawali dadi झाला.
इतकं सगळं घटनाक्रम होताही दगडी चाळीतील नवरात्र उत्सव काही थांबला नाही. दाऊद गँगसोबत वैर त्यावेळी टोकाला पोहोचले असताना दगडी चाळीमध्ये नवरात्रीत साकारलेला एखादा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. देखाव्यात एक भला मोठा गरुड साकारण्यात आला होता. डॅडीच्या चेहऱ्यावर थेवण, त्यावरचं लांब सडक नाक अशा पद्धतीने गरुडाचं चोचही मोठी दाखवण्यात आली होती. देखाव्यातील गरुड म्हणजे arun gawali आणि तो सापाची शिकार करतोय असं ते दृश्य होतं. आता साप कोण हे सांगण्याची त्यावेळी गरज भासत नव्हती. ते म्हणतात ना, समजने वाले को इशारा काफी है. डॅडीनं दाऊद नावाच्या सापाची शिकार केली असं भासवण्यात आले. हा देखावा चौपाटीपर्यंत नेण्यात आला होता. दाऊदला उघड आव्हान दिलं गेलं होतं. दगडी चाळीत नवरात्रीत दरवर्षी वेगवेगळे देखावे आणि रोषणाईने लक्ष वेधून घेत होतं. उत्सवाच्या भव्यतेत कुठे खंड पडणार नाही याची काळजी डॅडी गँग स्वतः घेत होती. कारण दगडी चाळ म्हटलं की डॅडी आणि डॅडीचा नवरात्र उत्सव हे एक समीकरणच झालं होतं. दगडी चाळीची आई माऊली या नावाने प्रसिद्ध असलेल्या ह्या देवीच्या दर्शनास साऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक हजेरी लावू लागले. स्वतः डॅडी भगवान शंकराचा भक्त, त्यात नवरात्र उत्सव डॅडीसाठी विशेष. दागिन्यांनी मढलेली सहा फुटाची उभी चतुर्भुज देवीची मूर्ती पाहण्याजोगी असते. मूर्तिकार अशोक परब ही मूर्ती साकारतात. दगडी चाळ हे गवळी गँगचं मुख्यालय बनलं होतं. खरं तर मुंबई बॉम्बस्फोटानंतर बडे अंडरवर्ल्ड डॉन मुंबई सोडून गेले होते. गुन्हेगारीत दोनच खेळाडू मैदानात होते. ते खेळाडू होते arun gawali आणि अमर नाईक. मुंबईच्या गादीसाठी दोघांचं युद्ध सुरू झालं होतं. arun gawaliचा शार्पशूटर रवींद्र सावंतनं अठरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अमर नाईक याचा भाऊ अश्विन नाईकवर जीवघेणा हल्ला केला, पण तो वाचला. इथं अश्विन नाईकची स्टोरी सांगणं उद्देश असा की नाईक टोळीचं आर्थर रोडवरील तेना अपार्टमेंट हे मुख्यालय होतं. याच आर्थर रोडवरती अश्विन नाईकचाही नवरात्र उत्सव होता. अश्विन नाईकचा नवरात्र उत्सवालाही रंगारंग रूप प्राप्त झालं होतं. गवळी आणि अश्विन नाईक गँगमधील शूटर यांच्यात याच नवरात्रीच्या उत्सवात काही कुरबुरी होऊ लागल्या होत्या. मुंबई पोलिसांचाही ताप होऊन बसला होता. पुढे दोन हजारच्या दशकात मुंबईतील गँगस्टरवर जवळपास संपुष्टात आलं होतं. मुंबई पोलिसांनी हळूहळू सर्वांच्या नाड्या आवळण्यास सुरुवात केली होती. तोवर डॅडी राजकारणात सक्रिय झाला होता. एक गँगस्टर पुढे राजकारणात आला, त्यात उत्सवाच्या रूपातून समाजावर निर्माण केलेली पकड हे एक महत्त्वाचं कारण होतं. arun gawali आमदार झाला. दोन हजार आठ साली शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसंदेकर हत्याप्रकरणी त्याला अटक झाली. arun gawali जन्मठेपची शिक्षा भोगत होता, पण तुरुंगात असून दगडी चाळीचा नवरात्र उत्सव थांबला नाही आणि उत्सवाच्या भव्य देखाव्यालाही ही खंड पडलेला नाही. आता तर arun gawali यांची वयाचा विचार करून जमिनावर सुटका करण्यात आली आहे. त्यामुळे या नवरात्र उत्सवाला आणखी उत्साह आला आहे. आजही दगडी चाळीच्या नवरात्र उत्सवाचा देखावा पाहण्यासाठी हजारोंची गर्दी होते. लाखो रुपयाचा खर्च उत्सवात होतो. दगडी चाळीचा नवरात्र उत्सवाचं यंदाचे त्रेपन्नावं वर्ष आहे आणि आता arun gawali यांची जेलमधून जामिनावर सुटका झाल्यामुळे यंदाच्या नवरात्र उत्सवात आनंदाचं वातावरण पाहायला मिळणार आहे.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे उत्सव दरवर्षी साजरा होत राहिला आणि राहीलही, पण त्या ओघात दुष्ट प्रवृत्तीची संस्थानं हळूहळू खालसा झाली गेली. ज्या गँगस्टरने एकेकाळी नवरात्र उत्सवाचा आधार घेत दबदबा निर्माण करू पाहिला, ते सर्वजण आज कर्मभोगी ठरत आहेत. अश्विन नाईक व्हीलचेअरवर आला तर डॅडीला न्यायदेवतेने शिक्षा सुनावली होती. शेवटी महिषासूर मर्दिनीचा हा उत्सव आहे, हे विसरून कसं चालेल? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि मुंबईशी निगडीत असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.